पालकांना किंवा शिक्षकांना मुलाचा नेमका करिअर कशात आहे हे फक्त पालक बऱ्याचदा इंटरेस्ट बघतात, पण सोबतच स्कोपही पाहिला पाहिजे. कारण बघा ना, आज 2025 आहे. आज जर तुमचा मुलगा किंवा मुलगी इयत्ता 10वीची परीक्षा देऊन निकालाची वाट पाहते, म्हणजे ती 12वी परीक्षा कधी पास होणार? 2027.
बरोबर.
आणि त्यानंतर मग ती ग्रॅज्युएट कधी होणार? 2031 वगैरे, बरोबर आहे, जर 4 वर्षात ग्रॅज्युएशन पकडलं तर.
बरोबर.
मग त्यानंतर पुढची 30 वर्ष, साधारणतः माणूस 30 ते 40 वर्ष, 58 वर्षापर्यंत माणूस काम करतो.
हं.
असं समजूयात की 24व्या वर्षी त्याला जॉब लागला त्या व्यक्तीला, तर तिथून पुढे 58 वर्ष होईपर्यंत म्हणजे साधारणतः आपण असं म्हणूया की 2070पर्यंत त्यांना जॉब करायचा आहे.
हं. हं.
मग असं कुठलं क्षेत्र आहे की जिथे 2070पर्यंत ग्रोथ होत जाईल?
बरोबर.
ही जी आपण मला म्हणतो की पुढचा विचार करून, भविष्याचा विचार करून क्षेत्राची निवड केली पाहिजे. बरेच जण काय करतात की पास्टमध्ये गतकालात कुठला फील्ड जोरात होती की मेकॅनिकल इंजिनिअरिंग चांगली आहे किंवा बाबा आता या क्षेत्रात अमुक तमुक क्षेत्राला खूप स्कोप चालू आहे सध्या, तर तो भूतकाळाचा विचार झाला.
हं.
भविष्याचा विचार करून करिअर निवडणं गरजेचं आहे. सो मी तर म्हणेन दोन सर्वात महत्त्वाचे पॅरामीटर, एक इंटरेस्ट आणि दुसरं म्हणजे भविष्याचा विचार करून कुठल्या क्षेत्राला स्कोप आहे त्या क्षेत्राबद्दल करिअर निवडावं.
बरोबर.